आगामी लोकसभा निवडणूक तसेच जागने की रात, गुढीपाडवा, रमजान ईद, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्रीरामनवमीच्या अनुषंगाने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुकुंदनगर भागात इरिगेशन मस्जिद, बॉम्बे बेकरी, दरबार चौक, सहारा कॉर्नर, नगरी चहा, संभा टपरी चौक, फकीरवाडा रोड, वाबळे कॉलनी, बॉम्बे बेकरी आणि इरिगेशन मस्जिद तसेच भिंगार शहरात पंचशील कमान, खळेवाडी, नेहरू चौक, शिवाजी चौक, ब्राह्मण गल्ली, भिंगार वेस, गवळीवाडा, सदर बाजार या ठिकाणाहून जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या अधिपत्याखाली रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चसाठी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर अमोल भारती, भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी योगेश राजगुरू तसेच दोन अधिकारी आणि 40 अंमलदार आणि बीएसएफचे battalion commandant, deputy commandant, assistant commandant तसेच 50 जवान आणि QRT प्लाटूनचे 25 जवान यावेळी उपस्थित होते.